दर आला बघा याला 2000, आता आज शेतात 3000. मग काहीतरी मिळालं म्हणून हे इंद्रायणी भात आम्ही केला, आता याला दर पडला.
शेतकऱ्याच्या सोयीचा माणूस पाहिजे एवढंच आम्हाला माहिती आहे. भातास आमच्या महालास उसास ह्या पिकास ह्या आमच्या दरी वाढ दर पाहिजे आम्हाला एवढं.
राबून आहे आमचं. हा, हे काय राबायचं कशाला मग? ही महागाईच वाढली की मग महागाई कमी करा.
आमच्या पोरांना नोकऱ्या लागणार, मग आता <laughs> ते कडे पुरे आम्हाला, दुसरं काय नको.
जे तरुण पिढीला कोण चांगल्या मार्गाला लावेल त्यांना मतं द्यायची. गावचा विकास, रस्ते, लाईटची सोय व्हावी इतकंच.
मोबदला देणारे, मुलांना रोजगार.
लोकांच्यात मजुरी जाऊन शाळा शिकल्यात, 15-15 16-16 शाळा झाली, ते आता घरात बसल्यात, त्यासनं नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या नाहीत म्हणून मुली बी देणार.
जनतेसाठी विचार करणारा पाहिजे.
विचार करणारा
सगळ्या सुविधा जरा जरा स्वस्त करूच पाहिजेत. सगळं महागाई चालली आहे, ते जरा कमी करायला पाहिजे.
कमी करायला. आम्ही आलो आता कर्यात भागातील काही शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी. नेमकं त्याच्यामध्ये त्यांच्या जवळचे काही प्रश्न आहेत का किंवा त्यांना आमदारांच्या बाबतीतल्या अपेक्षा काय आहेत? काय चाललंय? भात कापायचं?
भात कापायचं चाललंय.
हा, झाली कामं झाली काय?
चालू आहे सगळी आता.
चालू आहे.
हो.
काय वाटतंय नेमकं कसा आमदार यावा असं वाटतंय?
आमदार माझ्या मते गावचा विकास आणि जिथं जिथपर्यंत म्हणजे पुनर्वसन झालं गावांचं तिथपर्यंत रस्ते, लाईटची सोय व्हावी इतकंच. आणि आता
दहावी शिकले.
नवी झाले. हां, आणि काय काय वाटतंय नेमकं?
काय
महिलांसाठी काय सुद्धा काय काय अजून काय कमी आहे, काय काय असं?
महिलांसाठी काय एवढंच, आता शेतीत आम्ही कामं करतो म्हटल्यावर महागाई तेवढी कमी करावी असं वाटत.
त्या किमती मग तेच वाढल्याच की आता खताच्या किमती 2000, ऊस झाला आता ते 3000, ते आता जे ऊस सरकारनं 4000 केल्या नाही, तिथं 5000 पिशवी लावता. मग आम्ही काय करायचं शेतकऱ्यांना?
म्हणजे इकडे दर वाढला तर इकडे बाकीच्या गोष्टी वाढायला
वाढायला हां, असं आहे की.
म्हणजे हे कुठेतरी कमी व्हायला पाहिजे.
हां, कमी व्हायला पाहिजे.
नेमकं आमदार कसं काय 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 वाटतंय?
आम्हाला आमदार म्हणजे प्रत्यक्ष गर्वीच नको, शेतकऱ्यासनं जाणणारा माणूस पाहिजे.
हां, कोण येईल असं वाटतंय?
आता अंदाज सांगता येत नाही हो.
हां, का ते?
अंदाज सांगता येत नाही, अंदाज कोणाचा सांगता येत नाही. आता ह्या लोकांना अंदाज काय सांगता येत नाही, कारण शेतकऱ्याच्या सोयीचा माणूस पाहिजे एवढंच आम्हाला माहिती आहे.
सोयी म्हणजे काय काय करणार पाहिजे?
आम्हाच काय सोय आता हे खतं पतं काय किंवा ह्या भातांच्या दरी बी बियाणाच्या ह्या जरा दरी पाहिजे, दरी पाहिजेत. भातास आमच्या महालास उसास ह्या पिकास ह्या आमच्या दरी वाढ दरी पाहिजे आम्हाला, एवढंच ते, दुसरं काय नाही याच्यात.
अच्छा, मग पावसाचा काय फटका बसला काय?
होय, बसला की, शेतकऱ्यांना फटका बसला की पावसाचा.
होय ना. पण इथे यावर्षी पाऊस लांबला आहे, तर त्यासाठी म्हणून म्हटलं नेमका निवडणुका चालू आहे तर आमदारच्या बाबतीतलं काय काय वाटतंय, काय कोण येईल असं वाटतंय, काय कसा पाहिजे असं काय?
आमदार पाहिजे आपल्या शेतकऱ्यांना मोबदला देणारे, मुलांना रोजगार, म्हणजे मुलांना आता बेकारी वाढली जास्त, त्याच्यामुळे मुलांचे काहीतरी हे पाहिजेतच की.
मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्या बेकारी वाढल्यामुळे जी मुलं असे बेकार हिंडतात, महिलांना पण सगळ्या सुविधा पाहिजेत. जे महिलांना समस्या घेऊन जातात त्या महिलांच्या आता विधवा अशा अनेक समस्या आहेत, महिलांच्या, मुलींच्या समस्या आहेत, ज्या ज्या भरपूर आहेत. त्यामुळे आमदारने ते लक्ष दिलंच पाहिजे.